आता आपण आलो आहोत दौलताबाद या ठिकाणी देवगिरी किल्ल्यावरती आलेलो आहोत. आमच्यासोबत आमचे मित्र प्राध्यापक यादव सर आणि एकटे एकटेच जात आहेत हे तानवडे सर, कोणाबरोबर बोलत नाहीत काय नाही. काय तुमचं काय मत काय आहे? चला लाईन मध्ये चला.
नाही नाही, वळी नाही, थांबू द्या आता.
काय प्रतिक्रिया काय सहलीबद्दल, काय प्रतिक्रिया तुमची?
अं, आपली जी सहल काढलेली आहे
युट्यूबवर
सुंदर छान अशा वातावरणामध्ये हिवाळ्याच्या दिवसात
हम्म.
आणि पॉईंट सुद्धा सगळे एकदम चांगले आहेत.
चांगले आहेत. हम्म.
जसं की पहिला बीबी का मकबरा हा घेतला, त्यानंतर देवगिरी किल्ल्यावर सध्या आम्ही
आता आपण ही जोरात बोला.
पर्यटनासाठी सर्व प्राध्यापक खोमने सर, प्राध्यापक खोमने सर, प्राध्यापक यादव, प्राध्यापक दवणे, प्राध्यापक सागर आणि प्राध्यापक अ, भावी पण त्याच्यात चव्हाण सर हे सुद्धा आपल्या बरोबर आहेत.
बघा चव्हाण सरांनी काय घेतलं?
विषय तज्ञ अ, चव्हाण सरांनी भरपूर खरेदी केलेली आहे, जवळजवळ हजार ते दीड हजार रुपयाची खरेदी केलेली आहे.
चव्हाण सर, चव्हाण सरांनी खरेदी केलेली आहे.
त्यानंतर आपले पवार सर विचारवंत इतिहास आपल्याला बऱ्याचशा वेळेला सांगतात, ही चांगलं मार्गदर्शन करतात. आपल्या शाळेचे क्लर्क कानडे सर हेही आज या सहलीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत.
बोला बोला की
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
बंद करा.
आपले विद्यार्थी कुठं सुरू हेत ना, कुठं लांब वीस लांब वीस काढले तुम्ही. ए मुलांना लक्ष द्या इकडे. आपण सध्या दौलताबादच्या किल्ल्यावरती आहोत. चला लवकर. हा विद्यार्थी लक्ष द्या. हा विद्यार्थ्यांनो, आजच्या विद्या विज्ञान युगामध्ये खूप प्रगती झालेली आहे आणि या प्रगती युगामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू निर्माण केल्या जातात. पण तुमच्या समोर हा जो उभा आहे, तुम्ही दिल्लीला कुतुब मिनार बघितला असेल किंवा हैदराबादला चार मिनार आहे बघा, तर हा चांद मिनार आहे. चौदाशे पस्तीस साली याची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि याची उंची जी आहे ही दोनशे दहा फूट आहे. म्हणजे आजच्या कालखंडामध्ये काय कोणत्याही वस्तू निर्माण केल्या जातात, पण चौदाशे पस्तीस साली उभा केलेला जो चांद मिनार आहे अशा प्रकारची वास्तू आजच्या कालखंडामध्ये निर्माण करता येत नाही. ही एक आपल्या भारत देशामधील एक ऐतिहासिक वास्तू आहे. ठीक आहे.
निघाला आहोत. आमचे सहकारी कदम सर, यादव सर, प्राध्यापक तोरडमल सर, सगळे सहकारी आमच्या बरोबर आहे. बघा किल्ला तुम्हाला समोरून दृश्य दाखवतो. बघा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आम्ही आलेलो आहोत. थोड्याच हा मग हो येतं पाणी. आ, आम्ही या ठिकाणी एक चूक केली, पाण्याची बॉटल आणली नाही म्हणलं लगेच महागारी येईन, पण किल्ला चढायला पाण्याचं महत्व लक्षात आलेलं आहे. तुम्ही जर कधी या किल्ल्यावर तर पाण्याची बॉटल संगती घेऊन यावी, महत्वाची. बघा इथं किल्ल्याच्या डागडुजीसाठी
आणि कारागीर
कारागीर दगड घडवण्याचं काम करत आहे,
आणि अत्यंत सुरेख अशा पद्धतीनं त्यांचं दगड घडवण्याचं काम चालू आहे.
चालू आहे. बघा
अजूनही या पडझड झालेली आहे, त्या पडझडीमध्ये सुधारणा करण्याचा हेतू
चला चला चला, थांब मागं थांब, थांब मागं थांब. चला आता आम्ही मेंढी तोप पाहण्यासाठी चाललेलो. मेंढा तोप, मेंढा.
ए कोण है बाबा? चलो उधर नीचे.
एका साईडला थांबा, तोपेची माहिती सांगायचं तुम्हाला. आधी मला इकडचं. ए बाईट कोण देते का? का कोण देते बाईट एक? मी सांगणार आता इथं, आता सांगतो इथं सांगतो मी तोपेचे. हा ए एक साईडला असं, एक साईडला. ए एक लक्ष द्या. बर
काय करतोय
खंदक शूटिंग काढतो ना. ए थांबा इथे, इकडे या इथे. ओ कदम सर त्यांना थांबव, हे सांगायचे खंदकची माहिती.
गेली.
बॉटल टाकू नका. ए सगळे थांबा इथे, पुढे जाऊ नको कोणी.
इथं थांबायचं, इथनं जायचं माघारी. एवढं माहिती सांगायचं. थांबा इकडं साईडला. ए इथंच थांबा, आपली मुलं थांबा. एवढं सांगायचं, माघारी जायचं. वर नाही काय. हा विद्यार्थी मित्रांनो, ही तुम्हाला सवन सारखं दिसतंय बघा. पूर्वीच्या काळामध्ये माळवादाची घरं असायची आणि त्या माळवादाच्या घराला आतमध्ये प्रकाश येण्यासाठी असे सवन ठेवले जायचे. तर एक किल्ल्याला ठेवलेले सवन वगैरे काय नाही, लक्षात घ्या. शत्रूने ज्यावेळेस किल्ल्यावर आक्रमण केलं, शत्रूने घुसखोरी किल्ल्यात केली, ह्या बरोबर बुहेऱ्याच्या वरती साईडला एक मोठं चुलवण आहे बघा, आणि ते चुलवण पेटवलं जायचं आणि त्या कढईमध्ये गरम तेल टाकलं जायचं आणि त्याला जाळ लावला जायचा आणि ते तेल जे आहे ते उकळवलं जायचं आणि बरोबर इथं सैनिक येऊन गोळका झाला की वरनं सगळं तेल खाली ओतलं जायचं त्या शत्रूच्या सैनिकाच्या अंगावरती. म्हणजे एकाच कढईमध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे सैनिक एकाच जागेवरती गार व्हायची. त्यासाठी हा किल्ल्याला मुद्दा म्हणून हा बोगदा बनवून आलेला आहे. वर काय नाही, फुकट चालत तुमचं एनर्जी. दौलताबाद किल्ल्यावरील हे खंदक आहे. हे म्हणजे काय, किल्ल्याला पाणी लागावं म्हणून खांदलेलं खड्डा नाही, तर शत्रूपासून किल्ल्याचा बचाव व्हावा यासाठी या खंदकाची निर्मिती करण्यात आलेली आहे. सध्या हा जो लोखंडाचा ब्रिज दिसतोय, पूर्वी या ठिकाणी लाकडी ब्रिज असायचा आणि शत्रू सैन्य आल्यानंतर तो लाकडी ब्रिज मोठमोठ्या प्राण्यांच्या बैलांच्या सहाय्याने बाजूला हटवला जायचा, जेणेकरून शत्रू सैनिकाला खंदकामधून यावं लागं. आणि ते खंदकामध्ये विषारी जलचर सोडलेले असायचे, जे डसल्यामुळं बऱ्याच सैनिकांचा मृत्यू व्हायचा. त्याचबरोबर पाण्यावरती तरंगणारं रसायन पाण्यावर टाकून त्याला आग लावली जायची आणि शत्रू सैन्य आल्याबरोबर ती पेटवून दिली जायची. याच्यामध्ये आलेले जे काही सैनिक असायचं त्यातलं जवळजवळ पन्नास टक्के सैन्य याच्या घातपातामध्ये त्यांचा मृत्यू व्हायचा आणि त्यामुळं राहिलेल्या सैनिकावर लढणं सोपं व्हायचं. त्यासाठी बऱ्याच किल्ल्यावरती अशा खंदकांची निर्मिती करण्यात आलेली आहे. दौलताबाद या ठिकाणी हा देवगिरीचा किल्ला आहे, या ठिकाणी सुद्धा हा खंदक निर्माण करण्यात आलेला आहे. चला.
पटलं सरांची आपल्याला पटलं. चला कुत्र्याचा काढलं खायला त्यांना काय त्यांना खायला आणा बाजूला काय. हे पाटील एक बाईट देते का त्या किल्ल्याबद्दल माहिती सांगायची पाच तीस सेकंदात चाळीस सेकंदात.
म्हणजे हो सर.
तुला काय वाटलं किल्ला बघितल्यावर? हा
सर दादाला सांगा की म्हणायला.
कुणाला? हा सांगते का?
सर तुम्ही सांगा काय काय म्हणायचं.
हा त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज इयत्ता नववीची विद्यार्थिनी, शाळेचं नाव.
कॉलेज नाही घेत सर मी, त्रिमूर्ती विद्यालय.
आता सृष्टी पाटील आपलं या किल्ला तिने पूर्ण पाहिलेला आहे देवगिरीचा. आता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे.
आज आज दुनियामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये कितीतरी पुढे गेले, पण पूर्वीच्या काळात विज्ञान आणि तंत्रज्ञान नावाची अशी कोणतीही गोष्टी नव गोष्ट नव्हती. पण त्यावेळेस राजा रामदेव रॉय यांनी आपल्या बुद्धीचा उपयोग करून हा महाकाय किल्ला उभारला.
राय
ह्या किल्ल्यामध्ये चांद मिनार ज अशी नावाची एक मोठी महाकाय सुद्धा तयार केलेली आहे.
दोनशे दहा फूट दोनशे दहा फूट उंच.
दोनशे दहा फूट उंचीची ही इमारत सुद्धा.
वरती तुम्ही काय काय बघितलं किल्ल्यावर?
वरती अशी जे प्रत्येक ठिकाणी एखादा सैनिक उभा राह राहण्यासाठी चौकी तयार केलेली आहे.
चौकी.
त्या सै सैनिकाला ठेवण्यासाठी एक एक असा म्हणलंच तर एक दगडाची जागेमध्ये का नाही त्याला सामान वगैरे ठेवण्यासाठी, पावसापासून त्याचं रक्षण होण्यासाठी पण केलेली जागा आहे.
हम्म.
आणि मस्त आहे किल्ला.
आणि तो बघितलं वरती
तो पण खूप महाग आहे. आणि
कोणती तोफ आहे? मेंढा.
मेंढा तोप
त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
जगातील दोन नंबर मध्ये तोप येते ही सर्वात.
मॅच चालू झाली काय? नाही नाही.
ए थांबा, येऊ दे मला.
काय नाही, इथून माघारी फिरायचं. हत्तींना स्नान घालण्यासाठी देवगिरी किल्ल्यावरती हा बांधण्यात आलेला हत्ती तलाव आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये मोठमोठे हत्ती राजांच्या अंबारीला जे हत्ती असायचे त्या हत्तींना स्नान घालण्यासाठी हे तलाव बांधण्यात आले. आणि समोर आपल्याला जे मंदिर दिसतंय भारत माता मंदिर, ते मुले आले का नाही? भारत माता देवी. हा कदम सर
आपल्या पुढे गेलेले असले काय
काय?